यंदा खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापूस पिकाची सर्वाधिक लागवड केली. मात्र जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्यानं सोयाबीन कापूस पीक खरडून गेलं. ज्या सोयाबीन पिकावर शेतकऱ्यांची वर्षभराची आर्थिक उलाढाल असते तेच सोयाबीन पीक तोंडाशी आलेलं निसर्गानं हिरावून नेलं आणि त्यामुळं शेतकऱ्यांनी करायचं तरी काय असा प्रश्न शेतकऱ्यांपुढं उभा राहतोय. त्यामुळं मायबाप सरकारनं आता तरी सरसकट मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकरी करतायत.
येलो मोझॅक किंवा अन्य व्हायरसमुळे पूर्ण सोयाबीनचे प्लॉटच्या प्लॉट गेलेले आहे. कापसाच्या सततच्या पावसामुळे पूर्ण पातीगळ झालेली आहे, बोंडसड झालेली आहे. एवढं प्रचंड प्रमाणात नुकसान असून अजूनही शासनाने शेतकऱ्यांचा ओला दुष्काळ जाहीर केला नाही. आमची शासनाला विनंती आहे की अजूनपर्यंत आमच्या शेतात कोणताही अधिकारी कर्मचारी आला नाही, अजूनही पंचनामे झाले नाही. शासनाला अशी एक विनंती आहे की सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत देण्यात यावी.